अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट हा आठवडा माओवादी शहीद सप्ताह म्हणून साजरा करतात. या काळात ते सभा घेऊन, शहीद स्मारके उभारून, भावनिक आवाहन करून लोकांची दिशाभूल करतात. याच काळात अनेक ठिकाणी बंद आणि घातपाताच्या घटना देखील घडवतात. पण आता गडचिरोलीकर सुजाण झाले आहेत. त्यांनाही कळले आहेत माओवाद्यांच्या खोट्या भावनिक भूलथापा. आजवर हिंसेला कंटाळलेल्या आणि मुख्य प्रवाहात येऊ इच्छिणाऱ्या सुमारे सहाशे बहात्तर माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलाकडे आत्मसमर्पण केलं. पोलिसांनी सुरू केलेल्या आत्मसमर्पण योजनेचा लाभ घेत नुकतेच दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटी सदस्य गिरीधर आणि त्याची पत्नी डीव्हीसीएम संगीता अशा शासनाची लाखो रुपयांची बक्षिसं जाहीर असलेल्या जहाल माओवाद्याने देखील स्वीकारला आत्मसमर्पणाचा मार्ग. आपल्या जिल्ह्याला लागलेली ही कीड आपल्याला समूळ नष्ट करायची आहे. शहीद सप्ताहासारख्या भ्रामक कल्पनांच्या मृगजळामागे न जाता सामान्य जीवन जगत राष्ट्र विकासाच्या कामात सहभागी होऊया आणि देश उन्नतीकडे नेऊया.